Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
हे माजी खासदार महाशय पुन्हा जागे झाले.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या 5 वर्षांपासून गायब असलेले भाजपचे माजी खासदार शरद बनसोडे आज अचानक Solapur महापालिकेत अवतरले. कशाला उमेदवार आणता, मी आहेच ना, असं म्हणून त्यांनी पुन्हा सावरकरांचे नाव घेतले.
भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारच नाही, उमेदवारच नाही असं सगळीकडे येऊ लागलेलं आहे. तर उमेदवार का बरं नाही आहे? ठीक आहे, मग त्या शब्दामध्ये बदल केले, ते सक्षम उमेदवार नाही आहे. मग आमचा काय विसर पडला का? आम्ही काय सक्षम नाही आहे का? म्हणजे काय पाहिजे काय तुम्हाला? आम्ही इच्छुक आहे.
सावरकर उद्यानाची दुर्दशा आहे याकडे महापालिका आयुक्तांनी लक्ष द्यावे या मागणीसाठी ते महापालिकेत आले होते. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचा उमेदवार कोण याचा शोध सुरू असून याचे नाव अद्याप गुलदस्त्यात आहे. अशातच गेल्या 5 वर्षांपासून गडप झालेले आणि नशिबाने खासदार झालेले शरद बनसोडे अचानक निवडणुकीच्या मैदानात तयार असल्याचे सांगतात. त्यामुळे चर्चेला ऊत आला आहे. मोदींची गॅरंटी कोणाला लाभणार की चांगला उमेदवार नसल्यामुळे काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांची लॉटरी लागणार याबाबत गणिते मांडली जात आहेत. कारमधून तब्बल 1000 लिटर दारू नेताना मोहोळमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने सुनील बाबूराव चव्हाण यास पकडले. हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात Solapur झेडपीच्या कर्मचाऱ्यांचा मोठा जल्लोष.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur झेडपीतील प्रभारी प्राथमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे आणि शिक्षणाधिकारी महारुद्र नाळे यांच्या शासनाने केल्या बदल्या. मनोज जरांगे पाटील यांनी तूर्त मुंबईकडे जाणे टाळले. छत्रपती संभाजीनगरात हॉस्पिटलमध्ये घेणार उपचार. उजनी धरणातील पक्ष्यांची केली जाणार 3 मार्च रोजी जनगणना. उजनी धरणावर आढळतात 300 पेक्षा जास्त प्रजातीचे पक्षी.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
6 लाखांचे बक्षीस जाहीर केलेल्या जहाल महिला माओवादी नेत्या राजेश्वरी उर्फ कमला गोटा हिला गडचिरोलीमध्ये करण्यात आली अटक. गझल निशब्द झाली. भारतीय संगीत क्षेत्रातील दिग्गज गायक पंकज उदास यांचे निधन. मुंबईच्या ब्रीच कँडी रुग्णालयात वयाच्या 72व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. मनोज जरांगेंनी केली घोषणा, आजपासून आमरण उपोषण स्थगित. डॉक्टरांचा सल्ला घेऊन पुन्हा राज्यभरात फिरून मराठा आरक्षणाचा लढा सुरू ठेवणार. कोण कोणाची तुतारी वाजवतंय हे Maharashtra ला कळून चुकलंय. जरांगेंच्या आंदोलनावरून शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांचा शरद पवारांवर निशाणा. मर्यादेच्या बाहेर गेला की कार्यक्रम करतोच. एकनाथ शिंदेंच्या संभाषणाचा रोख मनोज जरांगे यांच्या दिशेने असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
अभिनेत्री सर्कशीत असलेल्या कलाकारांवर हातातील पॉपकॉर्न फेकावे कळत नाही. अभिनेत्री केतकी चितळेची मनोज जरांगेंवर नाव न घेता टीका. Marathi मनोरंजन सृष्टीतील आघाडीची अभिनेत्री मानसी नाईकचा घटस्फोट, पतीपासून विभक्त होताच व्हिडिओ शेअर करून दिली माहिती. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारात जखमी झालेले नेते महेश गायकवाड यांना मिळाला डिस्चार्ज. स्वागतासाठी कार्यकर्त्यांकडून जोरदार तयारी. महाविकास आघाडीत बैठकीच्या तारखेवरून घोळ सुरूच. आता प्रकाश आंबेडकर म्हणाले, 27 तारखेला होणाऱ्या बैठकीची तारीख बदला. देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी मनोज जरांगेंना 100 जन्म घ्यावे लागतील, नितेश राणे यांची टीका.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
काळजाला भिडणारा सूर आता हरपला. पंकज उदास यांना ट्विटरद्वारे पंतप्रधान मोदींनी वाहिली आदरांजली. राज्यातील विधवा, दिव्यांग, दुर्बल महिलांसाठी राज्य सरकारच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतून दरमहा मिळतात 1500 रुपये. राष्ट्रवादीला तुतारी नाही तर खंजीर चिन्ह मिळायला हवं होतं, भाजप नेते सुजय विखे पाटलांची राष्ट्रवादीवर टीका. सध्या दोन नाटकांची जुळवाजुळवी करण्याचं काम सुरू, मनोज जरांगेंच्या आंदोलनावर छगन भुजबळांचं वक्तव्य.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.